हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Prolonged. प्रोलॉंगचा मराठीत एक अर्थ दीर्घकाळापर्यंत, दीर्घकालीन, दीर्घकाळ चालणारा किंवा जुना. प्रोलॉंगचा दुसरा अर्थ लांबवणे, दीर्घ करणे किंवा वाढवणे होत आहे. प्रोलॉंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He prolonged his visit by three days. दुसरा वाक्य आहे, After a prolonged silence she spoke. तिसरा वाक्य आहे, How are you going to explain your prolonged absence? चौथा वाक्य आहे, Prolonged exposure to the sun can cause skin cancer. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.